कंपाऊंड तोडतोय, तिचे केसेस आहेत. आणि शिमगा आलाय, आमचे नवरे बाबा आता येतील शिमग्याला गा- गावाकडं आठ दिवस आणि गणपतीला आठ दिवस. ताई, शेतकरी म्हणून तुम्हाला माझा नमस्कार, कारण कोकणातली शेती जर कोणी टिकवली असेल तर या कोकणातल्या ताईनं आणि या तिथल्या ज्या भगिनी आहेत त्या महिलांनी टिकवले, लक्षात ठेवा, कारण ते बाबा आपल्या मुंबईला गेलेले आहे. अं, हरकत नाही, आपल्याला परिस्थिती बदलायची आहे. आम्ही गेली बत्तीस वर्ष एकदम तरुण असताना कोकणात आलेलो आहे आणि बत्तीस वर्ष कोकणामध्ये बदल करण्याचं काम करण्यासाठी भाकर संस्था काम करते. हाऊस म्हणून आम्ही हे कलापथक सादर करतो. तर मी माझ्या कलापथकातल्या सगळ्या यांचं अ, ओळख करून देतो. स्मिता पिलनकर हे आमच्या पाणलोटमधल्या अकाउंट्स तज्ज्ञ म्हणून त्यांनी आता हल्ली प्रशिक्षण घेतलंय वाल्मीला. पवन कुमार मोरे एक आमच्या भाकरचे संचालक आहे, हे पण पाणलोटचं प्रशिक्षण घेऊन आले आहेत. ही जया कांबळे आहे, गेले अठ्ठावीस वर्ष आमच्या सोबत आहे, तिथं गोविळी नावाच्या गावातले आहे. अ, हिनं पण पाणलोटचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. तर आमच्या दळवे मॅडम, लक्षात नाही गडबडीनं, अ, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचं काम करतात. महिलांवर अन्याय अत्याचार झाला तर त्यांना मदत करायचं काम करतात. हे माझे विचारे भाऊ आहेत. हे आमचे अन्नदाता आहेत. आमचं वृद्धाश्रम आहे. वृद्धाश्रमात ज्यांचं कोणी नाही अशा बत्तीस म्हाताऱ्यांचा सांभाळ केला जातो. हा लँडमार्कचा कुक आहे. आम्हाला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत खायला चांगलं करून घालतो. ही जानकी जान्हवी आहे. आणि रत- रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आतापर्यंत पंच्याऐंशी प्रकरणात सो- सोशल इम्पॅक्ट असेसमेंटचं काम करणारी माझी धाडसी कार्यकर्ता कार्यकर्ते शीतल धनावडे आहे आणि मी स्वतः देवेंद्र पाटील. तर आम्हाला आम्ही जे काही छोटंसं नाटक सादर करू, पथनाट्य, त्यातून तुम्ही काहीतरी घेऊन जा अशी अपेक्षा बाळगतो आणि आमचं पथनाट्य सुरू करतो.
धन्यवाद. आम्ही गाण्याचं जे काही सुरुवातीला गाणं घेणार आहे, सोशल गाणं आहे, सामाजिक ह्याच्यावरती विषयावरती गाणं आहे, पाणलोटच्या ह्याच्यावरती. सुरुवातीला सकाळपासून तुमचा कार्यक्रम सुरू आहे, थोडे चेहऱ्यावरती कंटाळा दिसतोय, स्वतःसाठी जरा जरा टाळ्या जरा वाजवल्या पाहिजे, खणखण एक टाळ्या वाजवा जोरात वाजवा. आणि आम्ही जे आता गाणं सादर करणार त्यासाठी तुमची पण साथ लागणार आहे, टाळ्या देऊन किंवा तुम्ही स्वतःही म्हणू शकता, अगदी सोपं आहे. ओके, धन्यवाद. Let's start.
तोड मर्दा तोड ही चाकोरी,
तोड मर्दा
तोड बाई तोड ही चाकोरी, तोड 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 ही चाकोरी. गावापातूर आपला शहरापातूर, बायकोपासून आपला नवऱ्यापातूर, सर्वांना मातीशी इमान हाय र, तरी बी चुलका गुमान हाय र. तोड मर्दा तोड ही चाकोरी, तोड बाई तोड ही चाकोरी, तोड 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 ही चाकोरी. कुणाची शेतनी कुणाची भात, आपण जात्यात तसे हसतात सुखात, सुखात जात्यात जाणार हाय र. इतिहास खोट कधी बोलणार नाही र. तोड मर्दा तोड ही चाकोरी, तोड बाई तोड ही चाकोरी, तोड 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 ही चाकोरी. सूर्याचा प्रकाश सर्व समान, धरणीच्या पोटातलं पाणी समान, फिरणारा वारा सर्व समान हाय र. जमीन सर्वांना समान नाही र. तोड मर्दा तोड ही चाकोरी, तोड बाई तोड ही चाकोरी, तोड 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 ही चाकोरी.
काय आज ग्रामसभा आहे वाटतं? होय, ग्रामसभेला आलाय काय? अरे बरं झालं, मी आज कोळंबचा सरपंच आहे, लगेच ग्रामसभा घेऊया. त्या बचत गटाच्या बाई आल्यात काय? हा, या या. जलसंधारण अधिकारी आले आलेत का? हा, बरं. या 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 साहेब या. आणि आपला ग्रामसेवक भाऊ आहेत आहेत का? हा ठीक आहे. हा, ताई आहे, ताई. बसा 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 बसा, बसून घ्या.
सरपंच इकडे या.
हा, आहे तर खुर्च्या आहेत, तात्पुरत्या.
हा, मग तिकडे बसा खाली.
खाली बसा, ग्रामसेवक
असंच बसा इकडे.
बसा बसा बसा.
तिकडे चला.
तुम्हाला माहिती झालं का गावात पाणलोटचा कार्यक्रम आलाय? हा? काय पाणलोट म्हणजे काय माहिती माहिती आहे का तुम्हाला? काय काय हो ताई, बचत गट ताई?
नाही अजून
नाही हो, काय सांगणार, काहीच माहिती नाही आम्हाला.
नाही, काहीच माहित नाही.
बरं, ते आपले जलसंधारण अधिकारी आले, त्यांना आपण सांगायला सुरू करू, सांगायला सांगूया.
हो चालेल चालेल.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
जर आमच्या लोकांना सांगा पाणलोट काय आहे बाबा तुमचं.
ते लोक म्हणतात P M K S Y काहीतरी आहे, येणार आहे, येणार आहे, गावात येणार आहे, पण आम्हाला कोणी काही माहिती नाही दिली. जरा दिली तर बरं होईल आम्हाला इथे माहिती.
हा, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. तुम्ही शब्द कुठला वापरला ताई?
P M K S Y नाही, फुल Form काय आहे तोच माहित नाही आम्हाला गावातल्या लोकांना.
P M K S Y. खूप खूप मोठा अवघड अवघड शब्द वापरला, ग्रामस्थांना कळणार नाही. P M K S Y म्हणजे काय? मराठीमध्ये त्याला आपण काय म्हणतो? प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना. आता दोन पॉईंट झिरो म्हणायचं त्याला. आता पहिला टप्पा झाला, दुसऱ्या टप्प्यात आपण आता पदार्पण केलंय आणि तो पुढे चाललाय आता. तर पाणलोट विकास घटकाचा आपण आता इथे काय करणार आहे, त्यासाठी आपण पुढे जाऊन त्या गावातला विकास, पाणी कसं वापरायचं, कसं अडवायचं, त्याचा कशा पद्धतीने त्याच्यावरती आपल्या लोकांचे महिला महिला बचत गट असतील, तुमचे शेतकरी असतील, तर त्यांच्या माध्यमातून स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी कसं उद्योग व्यवसाय करता येईल, स्वतःचा विकास कसा करता येईल, त्याचा त्याचा हा पाणलोट म्हणजे त्याचा अभ्यास आहे.
म्हणजे आमचा विकास होणार आहे खरं तर.
विकास होणार आहे, त्यासाठी तुमचीच गरज आहे, तुमचा सहभाग आहे, हेच महत्वाचं आहे. विकास करायसाठी काय आम्ही आता आपले जलसंधारण विभाग असेल, आता सगळ्यात राज्यातली आपली सगळ्यात मोठी यंत्रणा आहे वसुंधरा पाणलोट जी काम करते याच्यावरती, तर ते असतील, हे आम्ही सर्व तुमच्यासोबत आहेत. पण तुमच्या गावातलं हे कोळंब गाव आहे, त्या कोळंब गावाचा जर विकास करायचा असेल, तुमच्यासारख्या गावातले सगळे महिला मंडळ असेल, महिला बचत गट असतील, शेतकऱ्यांचा गट असेल, त्या सगळ्यांनी एकत्रित येऊन तो त्या पद्धतीने पुढे घेऊन जायचा आहे. त्यासाठी तुम्हाला त्या गावातला आराखडा बनवावा लागेल, काय पाणलोट असतं नेमकं, कुठं नेमकं पाऊस आता भरपूर कोकणात पाऊस भरपूर पडतो, पडतो की नाही पडतो?
हो हो पडतो पडतो.
हो, पण आमच्या इथे पाऊस पडल्यानंतर तेवढ्यापुरतंच पाणी असतं, नंतर
हा,
पाणी राहतच नाही ना आमच्या इथे.
पाणीच नाही शेती करायला.
मग त्यासाठीच आपण पाणी थांबवायचं आपल्या इथं. ते पाणी पान पाणलोटचा अर्थ काय कोणी सांगा? मुलं तुम्ही आता शाळेत मुलं दिसता इथं, बरे झाली महिला दिसता इथं, यांच्याबरोबर आपण त्यांनाही विचारू काय अर्थ आहे बाबा पाणलोटचा? पाणलोट म्हणजे काय माहिती आहे का काय?
साहेब आम्ही नवीन आहोत ना, आम्हाला गावातल्या लोकांना काय कळणार, माहिती द्याल तेव्हा समजणार ना आम्हाला.
हा, लोट लोट येणे म्हणजे काय होणार? सगळं पाणी जे काय येतं, फक्त पाणीच येत नाही, पाण्याबरोबर सगळं वाहून येतं.
बरोबर.
पाण्याबरोबर काय वाहून जातं सांगा? माती जाते.
माती जाते,
म्हणजे आपल्या पिकांसाठी काय सगळ्यात आवश्यक घटक आहे? माती.
माती
आणि माती आपल्याला तयार होण्यासाठी किती वर्ष लागतात साधारणतः माहिती आहे तुम्हाला?
आमचीच माती, आम्ही काय सांगणार आहे ते आम्ही वापरतो.
आपल्याला मूठभर माती असेल किंवा कणभर माती तयार होण्यासाठी किती वर्ष लागतात? काय रे मुलांना किती वर्ष लागतात?
काय माहित नाही.
हजारो वर्ष लागतात. आणि तीच माती पाण्याबरोबर वाहून जाण्यात किती वेळ लागतो, किती कालावधी आहे त्याला?
दोन सेकंद मिनिट पण नाही. ते वाहून जाणार पाणी, पाण्यात पाणी जात नाही तर माती आहे, आपली झाडे झुडपं आहे, सगळी शेती हे सगळं झालंय, त्याला थांबवायचं आपल्याला, मग ती शेती होणार चांगली. त्याच्यानंतर वापर पुढे जाऊन करायचा आहे. तर हा आहे पाणलोट. याचा सारे अभ्यास तुम्ही करून त्या सगळ्या उतरून आपल्याला स्वतःचा विकास करायचा आहे.
साहेब, तुम्ही ते बचत गटांचं म्हटलं ना आता की बचत गट पण याच्यामध्ये येऊ शकतो, तर बचत गट आमचा आहे आता.
हा.
तर आम्ही बचत गट म्हणून काय करू शकतो याच्यामध्ये पाणलोटमध्ये?
हो, बचत गट करण्यासाठी आता गावामध्ये, आता या कोळंब गावामध्ये पाणलोट समिती असेल किंवा करावी लागेल. पाणलोट समितीमध्ये महिला बचत गट प्रतिनिधी सुद्धा असतात, बरोबर. तर त्या माध्यमातून महिला बचत गट म्हणून तुम्ही त्या पाणलोटच्या माध्यमातून तुम्ही स्वतःसाठी काय तर व्यवसाय सुरू करू. जसं शेळी पालन आहे, कुक्कुटपालन आहे, बरेच व्यवसाय आहेत, वेगवेगळे छोटे मोठे व्यवसाय उद्योग व्यवसाय करू शकता. जे आपल्या इथल्या कोकणामध्ये जे काय तयार होतात, तुमचे छोटे छोटे काय तर पिकवतात तुम्ही, कोळी असेल किंवा काय असेल, ते उद्योग व्यवसाय सुद्धा यांच्या ह्या योजनेत पाणलोटच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. बोला.
सर, पा आम्ही पारंपरिक शेती नेहमीच करतो.
हा,
वेगवेगळे काय उपक्रम करता येतील का त्याच्यावर?
अगदी करता येतील. म्हणून म्हणलं शेतकरी असेल किंवा तुम्ही शेतकरी सदन शेतकरी सगळे आहात तुम्ही. सदन शेतकरी आपण म्हणलं तर कशा तुमचा जे असे काही शेतकरी आहेत, सात आठ दहा असतील, पंधरा असतील, वीस असतील, शंभर असतील, असे शेतकरी एकत्र येऊन तुम्ही शेतकरी संघ करू शकता एक तयार. मग त्याच्यातून तुम्ही पारंपरिक शेतकरी जसे म्हणता त्यानुसार तुम्ही डिजिटल आता या पद्धती तुम्हाला वेगवेगळे ऍप घेऊन करातील, मोबाईलचा वापर करून ड्रोनची शेती, ड्रोनच्या ड्रोनच्या माध्यमातून पण शेती करता येते. ती कशी करता येते? ड्रोन माहित आहे काय असतं?
ते आम्हाला कोण शिकवणार?
आमच्या इथं मोबाईल नेटच नाही आहे.
सरपंच साहेब सांगतील ड्रोनचा वापर कसा करायचा तो.
बघा बघा जलसंधारण साहेब, तुम्ही आहेत घाटावरचे. आम्ही ड्रोन म्हणजे ते जेवायला ते लग्नात तू घेतो ताटात त्याला ड्रोन म्हणतो. ते आम्हाला ते लई मोठं नका सांगू, आम्हाला एवढंच सांगा. तसं आम्ही लई हुशार शेतकरी आहे, मी या गावचा सरपंच आहे. आम्ही ऊस लावलाय शहाऐंशी झिरो पस्तीस आम्हाला. तर मला एवढंच सांगा की ही योजना आल्यानंतर गावाचा विकास कसा होणार, इथल्या बचत गटाला कसा फायदा होणार, आणि तो होणार असेल तर आम्ही कोळंबगावचे सगळे लोक हा कार्यक्रम उचलून धरायला तयार आहे. मान्य आहे तुम्हाला? चला उठा. बाई मी लाभार्थी, बाई मी लाभार्थी, बाई मी लाभार्थी, बाई मी लाभार्थी पाणलोट, बाई मी लाभार्थी पाणलोट, बाई मी लाभार्थी, बाई मी लाभार्थी.
शासनाची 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 पानलोटची पानलोटची पानलोटची.
हो.
काय ते अं, शेती बीती करणार आम्ही म्हणतो, पण शेतीचं एखादं उदाहरण द्यायला आम्हाला कुठे नेणार काय फिरायला बिरायला कुठं बाहेर बीर, जसं बाहेर बाहेर ठिकाणून येतात.
काय असतं पाणलोटच्या माध्यमातून आपण तुम्ही जेव्हा शेती शेतकऱ्यांचा गट कराल, संघ कराल, तेव्हा तुम्हाला भेटी द्यायसाठी आपण दुसऱ्या गावात जिथं चांगला उपक्रम केलाय अशा ठिकाणी जाऊ शकतो. उदाहरण तुम्हाला सांगतो, नाशिकच्या ठिकाणी सह्याद्री फार्म म्हणून मोठं फार्म आहे, ते असे शेतकऱ्यांनी तयार केलेलं होतं. आता ते मल्टीनॅशनल कंपनीपेक्षाही मोठं झालेलं आहे. ते अशी सुरुवात त्यांची होती. तर तुम्ही आवर्जून ते भेट देऊ शकता. हे उदाहरण आहे.
आपल्या कोकणात बघायला गेलं तर लांजासारख्या ठिकाणी पण शेतकरी काजू उत्पादन करणारे जे शेतकऱ्यांचा संघ आहे ते आहेत. शेततळ्याच्या माध्यमातून मत्स्यपालन पण करता येतं. तेच आता जर या संस्थेच्या या भाकर संस्थेचं तुम्ही जाऊन पाहू शकता, अगदी जवळचं उदाहरण आहे. तर अशा पद्धतीची तुम्ही योजना घेऊ शकता त्यातून.
हो, ऐका, जर तुम्हाला शक्य झालं तर जवळच लांजा तालुक्याजवळ कोंडे नावाचं गाव आहे, तिथं आम्ही छोटे छोटे प्रयोग केले. आम्ही स्वतः भाकर संस्थेमध्ये छोटं मत् मत्स्यपालनचा तलाव केलेला आहे आणि तिथं आता सध्या पाचशे माशाची पिल्लं सोडलेली आहे. तुम्ही बघायला या, त्याच्या बाजूला हे सगळं अनुदानातून आहे. तिथलंच आमच्या गावातल्या बचत गटानं दहा मुलांनी एकत्र येऊन झापडे पाणलोट ह्याच्यात आमच्या धरणामध्ये एक कोटी वीस लाखाचा फिशरीचा प्रोजेक्ट केलेला आहे. खूप सध्या काही करण्यासारखं आहे. तर मुद्दाम बचत गटाने बघायला या. आम्ही पर्यटन केंद्र सुद्धा बचत गटाच्या माध्यमातून तिथं सुरू केलेलं आहे. हा एक आमचा उपक्रम तुम्ही सर्वांनी पाहायला या. आणि
अरे गाव हे आपलं आपण सारे
अरे गाव
आपण
मिळून सुंदर करायचं.
मिळून सुंदर करायचं,
झालं गेलं ते विसरून सार,
ते विसरून सार
गावाचा विकास करायचं.
गावाचा विकास करायचं.
झालं गेलं ते विसरून सार, गावाचा विकास करायचं.
झालं गेलं ते विसरून सार गावाचा विकास करायचं.
झाला पाण्याचा उपसा भारी,
झाला पाण्याचा उपसा भारी,
झाली गावात मारामारी.
झाली गावात मारामारी.
जमीन जुमला लेकर बाळ सोडून कुठं जायचं.
जमीन जुमला लेकर बाळ सोडून कुठ जायचं.
झालं गेलं ते विसरून सार, गावाचा विकास करायचं.
झालं गेलं ते विसरून सार गावाचा विकास करायचं.
चला बांधूया रे बंधारे,
चला बांधूया रे बंधारे,
एकजुटून करूया सारे.
एकजुटीन करूया सारे.
शेतकऱ्यांची किमया भारी,
किमया भारी,
सर्वांना तारून न्यायाचं.
सर्वांना तारून न्यायाचं.
झालं गेलं ते विसरून सार, गावाचा विकास करायचं.
झालं गेलं ते विसरून सारे गावाचा विकास करायचं.
झालं गेलं ते विसरून सार, गावाचा विकास करायचं.
झालं गेलं ते विसरून सार गावाचा विकास करायचं.
धन्यवाद सरपंच साहेब. सॉरी, पाच मिनिटं तुमच्या.